तर आम्ही तुमच्यासाठी ड्रोन शूट दाखवणार आज पूर्णपणे व्हिडिओत तुमका ड्रोन शूट बघूक मिळतला पूर्णपणे डिटेलमध्ये एकदम. तर ही बघा ही मेन मशीन मित्रांनो, जी आपली मेन ह्या करताना ती ही मेन मशीन हा. आणि हैना आता रस्त्याक सुरुवात झाली आहे बघा, खऱ्या रस्त्याक. हा ह्यो जो आतापर्यंत होतो तो वेगळो विषय, खऱ्या रस्त्याक कश. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ असतो पूर्ण अपडेट हा, म्हणजे मेन जो होतो एक फुटाचो रस्तो, उंचीक एक फुटाचो आणि दोन्ही साईड का बारा बारा फूट म्हणजे टोटल चोवीस फुटाचो रस्तो ह्यो करूक घेतले न्ही फायनली. आणि ती मशीन इलेली असा, त्याच्यामुळे तो आता रस्त्याचं काम जोरदार चालू झालेला आहे. आणि खंय ताकद झाला काय झाला सगळा दिसता. आणि पहिल्यांदा तुमका प्रॉपर मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ड्रोन फुटेजने दाखवलंय की रस्त्याचा कितपत काय काम झालं आणि केवढा खोदून टाकल्याने येता. तर चला तुमचं जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. मी आहे ना आता निघतलंय जावसाठी तुमका दाखवतोय फुटेजमध्ये. पण आता तुमका जर प्रश्न पडलो असो मी ब बसलंय खंय, ह्यो झोपाळो खंयचो, तर ह्यो असा आपल्या फॅक्टरीमधलो झोपाळो, म्हणजे आपण बनवलेलो लोखंडी असा, एका वरती छप्पर येतला. आणि तुमका असेच जर काय काय नाही काय गोष्टी हवे असतील तर तुमका येवचा खाया फक्त आणि फक्त आपली शाखा खयच नाही, खाक्षी तिट्यावर यायचा. थंय तुमका विजय टीन वर्क्स म्हणून दिसतला, ह्या बोर्ड दिसतला ह्या बघा. आणि असाच एक बोर्ड बाहेर पण असा. आणि हय येवा तुमका बरेच काय काय आपले प्रोडक्ट्स आहेत ते हय तुमका प्रोडक्ट्स बघूक मेळटले. तर चला ह्यो व्हिडिओ आपलो काय प्रोडक्टसाठी नाही, त्याच्यासाठी एक दुसरो व्हिडिओ येतच. आपल्या रस्त्याच्या अपडेट का सुरुवात करूया. आता अकडी पण थोडा काहीतरी अपडेट हा ती तुमका दाखवतोय. आणि जो आपलो तळे बाजारच्या पुढे जो रस्तो चालू होतो अगदी ह्याच्यात आगत धोपटेवाडीच्या उतारापर्यंत, थंय पण आता बऱ्यापैकी कामाची प्रगती आणि काय झाला आता या सगळा तुमका या व्हिडिओत बघूक मिळतं. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण एक बऱ्याच दिवसानंतर ह्यो व्हिडिओ येता, त्याच्यामुळे तुमका आज या व्हिडिओत बऱ्यापैकी क्लिअर होईल काय कितपत काम झालं आता. आणि तुमका पुढे पण एक अपडेट बघूक मिळात. नको हातात ठेव. तर आता या कट्टा गेला म्हणजे भंडारवाडी गेली. ह्यो रोड सरळ जाता तो कालवीत जाता. आणि हय आता काय करतात माहिती, आधी सगळीकडे ना मोरींची कामं करून घेतात, म्हणजे मोरी टाकून घेतात. ते बघा हय पण बघा, हय पण जरा ह्या केलेला रस्तो.
मग आता ह्याच्यानंतर मग मधी खंय नाही तुमका दाखवते, डायरेक्ट जायचंय मोरया ना. उगाच तर मी पूर्ण व्हिडिओ लांबवत नाही, जा मेन आता तुमका समजान देत आज व्हिडिओत. तर आता हय मधी काय नाही हा, अगदी दाबो तिटा वेळ सगळा होईपर्यंत मधी काय नाही हा. जे काय असतात ते मी तुमका लगेच दाखवतोय. आणि मेन म्हणजे आज आपल्या त्या रस्त्याचा अपडेट बघूचा की कितपत काम झालं आता, आणि बऱ्यापैकी काम झाला कारण कालच मी त्यांना प्रवास केलाय. ते बघा आता आपण जरा या भेकर टाक्याच्या आधी या बघा हय पण मोरीचा काम मोठ्या प्रमाणात चालू अशू मोठ्या प्रमाणात चालू आहे. हा बघा पूर्ण मोरी टाकून घेतं, त्याच्यासाठी पर्यायी रस्तो काढल्याने या साईडने. म्हणजे कसा मोरींची कामं झाली की नंतर त्यांका कामं करू बरा पटापट. हे बघा ही मोरी बांधून घेतात. ते बघा ही आमची तळे बाजारची बाजारपेठ असा. हय आता कधी आता सगळे बाजारपेठा ते नंतर करूक घेणार. आता बाजारपेठेत काय कसा करतले आता काय माहिती. तर स्वर हा कॅमेरामॅन दाखवता, बघून घेवा. आणि हय कसा होता माहिती आता तर ठीक आहे बघा, आता पण बघू शकतास तुम्ही आजूबाजूक अजिबात जागा नाही. म्हणजे दोन आता समोर एस टी येता, तुमका प्रात्यक्षिकच दाखवतोय काय होतं आता. माका आता हय गाडी खंय तरी बाजूक जरा दाबूची लागतली. आणि काय होता जी लोकं येतात त्यांनी तरी गाडी खंय लावायची असो विषय होता, कारण सामान घेऊसाठी तरी थांबा गोया. हे बघा ही दोन गाडी इले, आता ही आपली तरी फोर व्हीलर हा, दुसरी आता मोठी बस वगैरे इली की परत जाम होता, तो असो विषय होता. त्याच्यामुळे आता हय कसा करतात ता बघूचा मेन म्हणजे. असं म्हणतात की रस्तो आता हैनाच जाणार हा, सगळ्यांनी परमिशन दिलेली असा. तर आता हय जरा पुढे हे खणून ठेवलं नाही कारण थंय मोरीचा कामा तुमका दाखवतोय. स्वर चालूच ठेवा शूटिंग, दाखवूया त्यांना पुढे. मग त्याच्यानंतर डायरेक्ट मग तळे बाजारचो पुढचो पेट्रोल पंप संपल्यानंतर त्यांका दाखवूया. थंय आम्ही तुमच्यासाठी ड्रोन शूट दाखवणार आज पूर्णपणे व्हिडिओत तुमका ड्रोन शूट बघूक मिळतला पूर्णपणे डिटेलमध्ये एकदम. तो ह्यो चांदोशी फाटो सोडलाच की या बघा हय पुढे परत मोरीचा काम करूक घेतल्यान या.
पुरा खणान टाकल्याने. अहो तिकडे दाखव खणले. आता मोरी टाकतील. अकडी चौकोनी आहेत मोरी, हा माका काय समजत नाही. हे हे मोरी दाखव चौकोनी. हे चौकोनी सिमेंटचे आहेत ना ते हय घालणार आहेत आणि बऱ्याच ठिकाणी गोल आहेत. मग या चौकोनी गोल आमका काय समजत नाही काय विषय तो. तर ह्यो बघा आता अकडी पण खणाक सुरुवात केल्यानी. एस टी वाल्याक लाईट दिलंय, बघूया थांबता काय. जजब्या थांब जरा. या बघा अकडचो आता खणाक सुरुवात केल्यानी. मागच्या अपडेटमध्ये तुम्ही बघितलं होतास की पेट्रोल पंपाच्या अकडी काय नव्हता. आता ह्या साईडने सुरुवात केलेली असा. अकडी बघा समोर तुम्ही बघू शकतास. सर तू ह्याच्यात बघ काय दाखवतोयस ते. ह्या पुरा खणून टाकलेला आता अकडचा. म्हणजे काम अकडचा ना खूप फास्ट चालला इकडे. तर बघू शकतास काम अकडचा खूप फास्ट चाललेला असा. आणि मेन जो होतो तुमका सांगितलेलो तो एक फुटाचो पूर्ण रस्तो, त्याचा पण काम चालू झालेला. आणि त्याचो पट्टो पण मोठ बऱ्यापैकी त्यांनी ह्या केलेला होता. समोर बघू शकता सगळं धुरळत दिसता. चॉकलेटा खायत राहायची नाही आता गाडी येत बसान. बाबा माझ्या बाबू आपल्याकडे थांबायला लागतं. ती ती पूर्ण लाईन जाणार गाडींची तेव्हा आपण जाणार.
इथून तू जाऊ पण नाही शकत. आता तर आपण जातोय ना, मग इथून जाऊ शकतो.
नाही ते बंद ठेवलाय ना त्यांनी तो.
कधी झालं बंद?
तर ह्यो ह्यो जो रस्तो दिसता ना ह्यो असोच केलेलो. ह्याच्या वरती एक फुटाचो मित्रांनो रस्तो येता, कारण तो मी तुमका आता दाखवतले पुढे कसो येतलो तो. आता ह्या साईड का काहीतरी आम्ही साईड का थांबवताव आणि ड्रोन उडून तुमका दाखवताव ड्रोन मध्ये.
तीन स्पॉट ना, हा तिसरा.
बघूया.
आता ह्यो जो सिमेंट टाकून घेतल्याने ह्या आता रस्तो करून घेतील एक व्यवस्थित. पण काम चांगला, काम चांगल्या प्रतीचा चालू आहे यांचा. लिंगडा तिट्यावर ना बाबू ड्रोन उडूया आपण त्या साईडला, गाडी अशी आहे करून
हे काय कॅमेरा हे करतात काय?
काहीतरी असणार त्यांचं.
टेलिस्कोप वाटते.
मित्रांनो याच्यापुढे तुम्ही ड्रोन फुटेज एन्जॉय करा ह्यापर्यंतच्या रस्त्याची.
पर्यंतचो ड्रोन शूट तुम्ही आता एन्जॉय केलास. आता माका पुढे खंय गाडी लावूक मेळटा ते बघूया. अगदी त्या साईडने पुढेपर्यंत. आता तुम्ही असो ड्रोनमध्ये बघितलास ना, आता हय बघा कंडिशन कशा, कारण वरना कसा तुमका कसा आता दिसला नसता. आता एक यांनी एक चांगला काम काय केलं नाही माहिती आहे, एक लाईन ना मस्त करून घेतले नाही. आता आपल्या पुढे ती लाईन लागात ती अगदी पूर्णपणे आपला ह्याच्यात अगत खंय ता आऱ्या फाट्यापर्यंत व्यवस्थित केलेलो हा एक लाईन, म्हणजे जाणाऱ्या गाड्यांसाठी बरा.
Fasten third row passenger seat belt. Please fasten passenger seat belt.
हे बघा आहे ना, आता आपण वरती या सिमेंटच्या रस्त्यावर चढला, पण ह्यो फायनल नाही हा, ह्याच्यानंतर आणि येतलो, ह्याच्यावरती एक फुटाचो कोट येतलो. हे सीट बेल्ट आहे,
आपल्या बॉडीला बघ अशी हे बघ, हे होतं ना बा, व्हाईट व्हाईट निशाण येतात ते काय असतं
थंडीत ते थंडीत होतं ते.
ना, लाल होतात ना ते कसे रे?
तर येणाऱ्या गाडीने ना खालना येऊचा, आपण रिक्षा टेम्पो आलो बघा त्याका ना चांगल्या रस्त्यान जाऊचा, टू व्हीलर समजू शकता हो. हे बघा तुम्ही ड्रोन शूटमध्ये एवढ्यापर्यंत जो पूर्ण एरिया बघितलास. आता थंय आपल्याक ना आऱ्या फाट्यावर ना गाडी थांबूक मिळता का बघूया. थंय जर थांबवली तर अगदी वळवंड्यापर्यंत तुमका पूर्ण शॉट दाखवेन मी ड्रोनमध्ये. मधीच फोन येतात ना त्याच्यामुळे कट होता. आणि एक माणूस वैतागलो, म्हणता माका स्कूल बसने तरी पाठवायचा. स्कूल बसने पाठवत नाही मग शूटिंग कोणी केला नसती?
तू गेली असते स्वतः
तू हवा होतास मला शूटिंगसाठी.
कशी आहे ना का?
लवकरच त्याका चॅनल काढून द्यायचा. हे बघा हय ताकद तरी व्यवस्थित होतो. आता आपण जरा परत खाली उतर उतारता आणि जरा हय थांबून तुमका दोन्ही साईडचे मी ड्रोन शूट दाखवतोय.
अरे हा
हय नको पुढे जाऊन दाखवतोय मित्रांनो, कारण हय तर हाच, पण पुढे आपल्या खंय थांबूक गावणार नाही रे.
इथे आलेलो ना मगाशी.
धर बाबू तुझ्या साईडने दाखव सर, तिकडनं दाखव. जय जागा मिळात थंय आपण तुमका दाखवतो थांबून.
खडबडीत आहे ना.
हम्म. फुल खडबडीत नाही,
हा.
चिखल चिखल सरळ बघा याच्यामध्ये बघ, डोळ्या कॅमेऱ्यात बघ तू व्यवस्थित होतंय का शूट. आता वाकडी होईल अशी शूटिंग. ही बघ इथे लाईन दिसते ना, ती येल्लोवर ठेवायची. धर अशी अशी धर, एवढी धर, वरती धरू नको जास्त. स्वर दाखवता तुमका तकडना.
ते हलत ना म्हणून ती लाईन अशी.
हां ते थोडं थोडं आला. इथे भाऊ बघूया, इथे कुठेतरी आपण इथे गाडी थांबूया, म्हणजे कसं इकडचा मागचा पट्टा पूर्ण मिळेल आणि ह्याच्या पुढचा मिळेल. ते काहीतरी पाईप फुटला वाटते तो, पाणी कसं येते आहे ना. गाडी लावूया त्या गाडीच्या एका साईडला, नको आणि चिखल होईल. <laughs> तिथे तिथे थांबूया, तिथे तिथे ओला आहे ना व्यवस्थित, तिथे धूळ कमी आहे.
येलो लाईन हलते.
ती हलून दे, ती हलत राहणार येल्लो लाईन. तर मी तुमका हय गाडी बाजूक लावतोय आणि ता दाखवतोय. अहो बंद करीते. खाली उतरले ड्रोन उडूसाठी, पण बाहेर उतरून तुमका दाखवतोय मी, बघू शकतास. ह्यो एवढो मोठो सगळा खणान घेतलेला, तुमका जुना असा कायच बघूक मिळतला नाही हा. तर आता मस्तपैकी आहे ना आपण ड्रोन उडूया आणि थंय तगत जाऊया. आणि ही जी मशीन तुमका दिसता ही आता ही जी मशीन आहे ना ही प्रॉपर जो एक फुटाचो सिमेंटचो रस्तो आहे ना ती बनवता. तर चला ह्याच्यानंतरचो ड्रोन फुटेज तुम्ही परत एन्जॉय करा.
तर ही बघा ही मेन मशीन मित्रांनो, जी आपली मेन ह्या करताना ती ही मेन मशीन हा. आणि हैना आता रस्त्याक सुरुवात झाली आहे बघा, खऱ्या रस्त्याक. हा, ह्यो जो आतापर्यंत होतो तो वेगळो विषय. खऱ्या रस्त्याक कशाक म्हणते मी, तुम्ही जो आपलो आधीचो व्हिडिओ बघितला असेल, हे बघा ह्यो एक फुटाचो उंचीक रस्तो हा आणि बारा फूट तकडी बारा फूट अकडी म्हणजे टोटल चोवीस फूट असो रस्तो होतलो. ह्यो आता हैना चालू झालो, वळिवंड्याच्या मागना एक साईड ही चालू झालेली आहे आणि त्याच्यावरती गोनपाटा तुमका माहीत आहे सिमेंट असल्यामुळे त्याका वेळ लागता ह्या हो, तर त्याच्यासाठी ठेवलेला. आता ही खयपर्यंत झाला आता आपण बघूया. तुम्ही बघू शकतास मागच्या वेळीपेक्षा काम किती फास्ट आता. तर आधी हयच थांबवतोय मी गाडी, ह्या साईड का शिगे आहेत त्याच्यामुळे. अकडनाचा प्रवास करतास तर हे बघा अकडी शिगे बाहेर सोडलेले आहेत, तर फोर व्हीलर असली तर जास्त गाडी तकडी घेऊ नको याची काळजी घ्यावा. तर आता बघूया खयपर्यंत झालो रस्तो तो नक्की. याच्या पुढचा मी तुमका ड्रोनने दाखवू शकत नाही, हयपर्यंत तुम्ही बघितलास, कशाक दाखवू शकत नाही हय. तो ड्रोन शूट मी नंतर कधीतरी उडवीन, कारण बॅटरी लो झालेली आहे. तर ह्यो पूर्ण रस्तो एक साईडी बघा पुरी बांधून घेतल्याने त्यांनी, म्हणजे पूर्ण कॉन्क्रीट जो मेन रस्तो असतो तो तर ह्या करून घेतल्याने आणि त्याच्यावर गोनपाटा टाकून ठेवल्याने, कारण सिमेंट कसा वला रवा काय ना, कडक हो काय. आता काम तर मस्तच आहे, कामाबद्दल प्रश्नच नाही. हा टरको इलो, स्लो करूया आकडी. ह्या साईड का घेऊक जरा भीती वाटता, टायरांका लागलो ना टायर जाग्यार फुटात. शिगे पूर्ण बाहेर सोडलेले आहेत.
बाबू आता तुम्ही बघितलास वळिवंड्याच्या जरा मागना, म्हणजे वळिवंड्याचा जो बस स्टॉप आहे त्याच्या जरा मागना ह्यो रस्तो चालू झालेलो आहे. मध्ये फक्त गॅप सोडल्याने या बघू शकतास तुम्ही, एक फुटाचो उंच आणि बारा फुटाचो एक पट्टो असे दोन पट्टे येतले, म्हणजे टोटल चोवीस फुटाचो रस्तो असतलो. आणि मित्रांनो तुमका एक अपडेट देतोय, आता फक्त जेवढी मोकळे रस्ते हत तेवढे तेवढेच फक्त करून घेतले आणि जो बाजारपेठेंचो विषय हो सगळ्यात नंतर घेतलो जातलो, बाकीचा ह्या सगळा काम पूर्ण झाल्यानंतर. आणि आपल्या देवगड जामसंड्यासाठी जरा वेगळो विषय आहे, तो पण आपण येणाऱ्या पुढच्या ह्याच्यात बघून ठेवू. देवगड जामसंड्यामध्ये अजून थोडं मोठं रस्तो होणार. सो कशासाठी काय त्याच्या मागे पण खूप ह्या हा, कारण आपला देवगड आणि जामसंडा आता जरा विकसित होतला आणि त्याच्यामुळे जरा थोडे बदल अजून होणार आहेत या रस्त्यांमध्ये पण आणि बऱ्याच गोष्टीमध्ये. तुम्ही जर अजून सबस्क्राईब केला नसाल चॅनल तर अजून सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळे अपडेट तुमका फक्त आणि फक्त Shravani Sanketवरच मिळतले, बाकी काही नाही.
बस काय
हां
कुठे गेले तो फोन?
आता ह्या इला आपलं तोरसोळा फाटा इलो, तोरसोळा फाट्यापर्यंत तुम्ही बघू शकतास पूर्णपणे अजून तो जो पट्टो एक केल्याने या एक साधारण दोन एक किलोमीटरचो पट्टो त्यांनी पूर्णपणे तयार केल्याने आणि काम यांचा फास्ट चालू आहे. आता जत्रा अगदी वीस प वीस वीस एक दिवसावर येऊन ठेपली आहे, तर त्याच्यामुळे जरा अकडचो पट्टो जरा व्यवस्थित पटापट करून घेतात, पण कामामध्ये क्वालिटी हा. मी जाग्यार गाडी थांबवीन पण तकडी बाजूक घेऊच नाही, असले शिगे इले आहेत ना बाहेर. तुम्ही पण अकडी प्रवास करतास ना रात्री बित्री जरा सांभाळून ना, या साईड का शिगे पुरे बाहेर इलेले आहेत, त्याच्यामुळे अकडी सांभाळून. ह्यो बघा पूर्ण अकडी हय तागत हय जी जवानांची घरा हत थंयपर्यंत ती पूर्ण एक पट्टो झालेलो असा. जे सी बीन अकडी परत काय तखाना घेतल्या ना.
जिंकला हे बघ.
हम्म, थांब, नाही बघू शकत. हे बघा, हयतागत झालो, हयतागत झालो म्हणजे हयतागत खालान झालो हा. ह्याच्या खाली अकडी इले नाही, त्या साईड का मागे चालले तळे बाजार साठी. तर काय डाऊट्स वगैरे असतील तुमका याच्याबद्दल आणि काय माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकतास. चला भेटूया अशाच एका भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.
जिंकला बघ.
तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.